देशावर व देशाच्या सैनिकांवर माझं प्रेम आहे, पण ते उफाळून येतं फक्त 15 ऑगस्ट आणि 26 जानेवारीला. इतर दिवशी आपण देशासाठी व देशवासियांच्या रक्षणार्थ सीमेवर तैनात असणाऱ्या सैनिकांसाठी काय करतो, या प्रश्नाचं उत्तर आपल्याकडे नाही. स्वतःच्या जगण्यामध्ये देशासाठी जगणं आम्ही विसरून गेलो आहोत. गेल्या काही दिवसांपासून भारत आणि पाकिस्तान यांच्यातील वाढत्या तणावामुळे युद्धजन्य परिस्थिती निर्माण झाली आहे. परिणामी सुटीवर आलेल्या सैनिकांना तात्काळ मुख्यालयी परतण्याचे आदेश प्राप्त झाले आहेत. मात्र रजेमधून परत जाणारे सैनिक आता रेल्वेत जागा शोधत असल्याचे दिसून येत आहे. विशेष बाब म्हणजे खासदार आमदारांच्या एका मागणीवर शासनाकडून भाविकांसाठी रेल्वेकडून विशेष रेल्वे गाड्या सोडल्याचे पाहण्यात येते. मात्र देशसेवेसाठी तत्पर असणाऱ्या महाराष्ट्रातील धुळे, पाचोरा, वर्धा, अमरावती, अकोला, मलकापूर येथील सैनिकांसाठी तिकीट काढून देखील जागेसाठी सैनिकांना हाल अपेष्टा सोसाव्या लागत असल्याचे दृश्य बघायला मिळत आहे. जर खासदार, आमदार, मंत्र्यांच्या विशेष मागणी व पत्रव्यवहारातून रेल्वे मंत्रालय विशेष रेल्वे गाड्या सुरू करत असेल, तर अशा युद्धजन्य परिस्थितीत सैनिकांसाठी विशेष रेल्वे गाड्या व रेल्वेत जागा का उपलब्ध करून दिली जात नाही, असा प्रश्न सैनिकांच्या आप्तेष्टांनी उपस्थित केल्याचे दिसून येत आहे. ब्युरो रिपोर्ट, महान्यूज 19, जळगाव.
माझे मिस्टर आर्मीमध्ये आहेत, तर ह्याच वेळेस नाही, पण प्रत्येक वेळेस जेव्हा आपण जातात फौजी, कोणीही फौजी जावो, तर त्यांना एक स्पेशल कोटा हवा आहे आणि त्यांना स्पेशल एक तिकीट भेटायला पाहिजे. जेव्हा पण त्यांनी कन्फर्म, कारण की त्यांची सुट्टी असं नसते की त्यांची सुट्टी वेळेवर केव्हा पण होते, तर त्यांना एक स्पेशल कोटा हवा असतो. आणि यावेळेस अशी परिस्थिती आहे की सर्वच फौजी जात आहे, तर रेल्वेकडून मी एकच विनंती करते की जे आम मुसाफिर आहेत, ज्यांना काही जरूर नाही लवकर जाण्याची कुठे, पण त्यांच्यापेक्षा यांना लवकर प्राधान्य द्या, रिझर्वेशन करा. आणि जर एखादा फौजी उभा आहे ट्रेनमध्ये किंवा टॉयलेटजवळ बसलेला आहे, तर त्याला एक दया दाखवून जागा द्या, एक माणुसकी दाखवा. कारण आणि फौजी कुठेही, त्याची फॅमिली असो किंवा फौजी गाडी असो किंवा फौजी कोणी कोणी कुठे जात असेल, तर प्लीज त्यांच्यावर दया करा, तर त्यांना प्लीज सहकार्य करा. कारण की सोपं नाही आहे फौजी होणंही आणि फौजी फॅमिली होणंही सोपं नाही आहे. तर रेल्वे प्रशासनाला मला एकच विनंती आहे आणि बस स्थानकवाल्यांना बी एक विनंती आहे की कुठेही त्यांना जर प्राधान्य देत असेल तर आम नागरिकपेक्षा त्यांना पहिले प्राधान्य द्या, कारण की ते आहेत, देशसेवेला जातील तेव्हा आपण इथे सुरक्षित आहोत.
देशावर एवढं संकट आलेलं आहे. माझा भाऊ सुट्टीवर आलेला होता, नेमके त्याला 5 दिवस येऊन झाले आणि त्याला रिकॉल आलेला आहे, म्हणजे इमर्जन्सी रिटर्न बोलवलेला आहे. परंतु काल परवा आम्ही रिझर्वेशनसाठी गेलो, आम्हाला कोणत्याच प्रकारचं रिझर्वेशन अवेलेबल झालेलं नाही. तसाच तो बिगर रिझर्वेशनचा सध्या गेलेला आहे. तरी माझा सरकारला आणि रेल्वे प्रशासनाला सुद्धा अशी विनंती आहे की सैनिकांना रेल्वेमध्ये जागा उपलब्ध करून द्या, विशेष बोगी उपलब्ध करून द्या, अशी माझी सरकारला आपल्या माध्यमातून विनंती आहे.